आमच्या वारकऱ्या साहित्य पंढरीच्या वारकऱ्यातील आम्हा सर्वांचे श्रद्धास्थान कवितेतील विठ्ठल आदरणीय इंद्रजित भालेराव सर समोर बसलेले आहेत. यांची जाणीव ठेवून एक कविता तुमच्यासमोर ठेवतो. खूप थकलाय बाप आता, तो पंढरीला जाऊ शकत नाही. खूप थकलाय बाप आता, तो पंढरीला जाऊ शकत नाही आणि पंढरीचा विठ्ठल माझ्या घरी येऊ शकत नाही. मग मी ठरवलं सारं शिवार हिरवं करायचं. मग मी ठरवलं सारं शिवार हिरवं करायचं. आलाच कधी विठ्ठल तर मला ठाव आहे तो परत जाऊ शकत नाही, तो परत जाऊ शकत नाही. कवितेचं नाव आहे विठ्ठलाची भेट. विठ्ठलाची भेट होते रोज मळ्यातून, विठ्ठलाची भेट होते रोज मळ्यातून, वैष्णवाचा मेळा भरलेल्या खळ्यातून. विठ्ठलाची भेट होते रोज मळ्यातून, वैष्णवाचा मेळा भरलेल्या खळ्यातून. शेतातली खोप तुझी वारकऱ्याची पाल, शेतातली खोप तुझी वारकऱ्याची पाल, डोलणाऱ्या थाटातून अभंगाची चाल. माऊलीचं गाणं, माऊलीचं गाणं पाखराच्या गळ्यातून, वैष्णवाचा मेळा भरलेल्या खळ्यातून. विठ्ठलाची भेट होते रोज मळ्यातून, वैष्णवाचा मेळा भरलेल्या खळ्यातून. तू पाजलेला घाम दिसे पिकाच्या नसातून, तू पाजलेला घाम दिसे पिकाच्या नसातून, साखरेला गोडी तवा उभ्या उसातून. सुगंध चंदनाचा, सुगंध चंदनाचा मातीच्या टिळ्यातून, वैष्णवाचा मेळा भरलेल्या खळ्यातून. ढगवार करी पाऊस चंद्रभागा, ढगवार करी पाऊस चंद्रभागा, कापसाच झाड घेई पताक्याची जागा. तरी का इंद्रायणी, तरी का इंद्रायणी बापाच्या डोळ्यातून, वैष्णवाचा मेळा भरलेल्या खळ्यातून. विठ्ठलाची भेट होते रोज मळ्यातून, वैष्णवाचा मेळा भरलेल्या खळ्यातून. आणि कवितेचा शेवट. कणसात विठू वाढतो पाखराला ताट, कणसात विठू वाढतो पाखराला ताट, नांगराची तास म्हणजे पंढरीची वाट. कणसात विठू वाढतो पाखराला ताट, नांगराची तास म्हणजे पंढरीची वाट. कळस हिरव्या स्वप्नाचा, कळस हिरव्या स्वप्नाचा जाईना डोळ्यातून, वैष्णवाचा मेळा भरलेल्या खळ्यातून. विठ्ठलाची भेट होते रोज मळ्यातून, वैष्णवाचा मेळा भरलेल्या खळ्यातून.